नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसाला माणूस म्हणून उभं करण्यासाठी जगातील सर्वोत्कृष्ट असं संविधान घटना या देशाला दिली. त्यामुळे या देशातील लोकशाही चंद्र सूर्य असेपर्यंत टिकणार आहे. संविधानरूपी ग्रंथ याची जोपासना करू, याला टिकवू, याचे रक्षण करू, हीच खरी डॉक्टर बाबासाहेब यांना महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने श्रद्धांजली ठरेल, असं भावनिक मत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलं. त्यांनी दीक्षाभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण केलं, तेव्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, तेव्हा ते बोलत होते. दरम्यान आरोग्य विभागामध्ये अनेक टेंडर घोटाळे झाले आहेत. तसेच या आणि अशा अनेक विषयांवर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
आज विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही स्मृतिदिनास उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या चरणी नमन होण्यासाठी या दीक्षाभूमीवर आलो आहोत. ज्या लाखो करोडो लोकांना बाबासाहेबांनी उद्धारले, ज्या शोषित, पीडित, दलित, आदिवासी, ओबीसींना उभं करण्याचं काम, माणूस म्हणून उभं करण्याचं काम, जगण्याचं काम बाबासाहेबांनी केलं दिलं आणि जगातील सर्वोत्कृष्ट अशी संविधानरूपी घटना या देशाला बाबासाहेबांनी दिली. त्यामुळेच या देशातील लोकशाही चंद्रसूर्य असेपर्यंत नांदणार ही ताकद या देशातील लोकशाहीमध्ये निर्माण झाली. या महामानवास, जगातील सर्वात बुद्धिवंत अशा महामानवास विनम्र श्रद्धांजली अर्पण करत असताना मी एकच संदेश या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं भारतातील आणि महाराष्ट्रातील जनतेला देऊ इच्छितो की बाबांनो, आपण सर्व मिळून या देशातील संविधानाचं रक्षण करूया, या देशातील संविधान टिकवूया. या देशातील संविधान जर टिकला तर हा देश टिकेल, या देशातील लोकशाही टिकेल. नाहीतर आपण संविधानरूपी ग्रंथास जर आपण रक्षण करू शकलो नाही तर मात्र या देशामध्ये लोकशाही टिकवणं मुश्किल होईल. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून ही लोकशाही समर्थ करण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला संविधानरूपी ग्रंथ हाच याची जोपासना करू, याला टिकवू, याचं रक्षण करू. हीच खरी श्रद्धांजली आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं ठरेल, असाही विश्वास या निमित्तानं मी या देशातील महाराष्ट्रातील जनतेला देतो आहे. या महामानवास विनम्र अभिवादन करण्यासाठी आलो. आम्ही नेहमीच येत असतो आणि आजही आलो. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव हे अमर आहे आणि अशा कलम एका शस्त्र न घेता या देशातील एक मोठी क्रांती, जगातील सर्वात मोठी क्रांती बाबासाहेबांनी केली आणि ज्याच्या घरात सूर्य नव्हता त्या घरात सूर्य डोकावू लागला, ही बाबासाहेबांचीच पुण्य आहे. म्हणूनच आम्हा सर्वांना बहुजनांना सन्मानाने आणि ताठरपणे उभं करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. त्यांना विनम्र अभिवादन.
संजय राऊतांनी गंभीर आरोप केलेले आहे.
तानाजी सावंत चौकशी करा अशी मागणी केली आहे.
50-50 लाख रुपये बदलीसाठी घेतले जाते असं त्यांनी म्हटलं आहे.
नाही, ते तर खूप मोठे प्रकरण आहेत. विधानसभेत आम्ही पुन्हा काढू. त्यांच्या खात्यातला भोंगळ कारभार तानाजी सावंतांचा प्रचंड मोठा आहे. हे केवळ बदलीच नाही तर अनेक घोटाळे आहेत आरोग्य विभागामध्ये. आरोग्य विभागामध्ये अनेक टेंडर घोटाळे झालेले आहेत. ते सर्व घोटाळे विधानसभेमध्ये निघतील.
मुख्यमंत्र्यांना पुराव्यासोबत दिलेला आहे, कारवाई होणार का असा प्रश्न त्यांनी उपस्थित
हो, तर आता ते असं आहे की मुख्यमंत्री कारवाई करतील का, तर याचं उत्तर आम्ही कारवाई करा म्हणून सभागृहात मागणी करू. अधिवेशन सुरू होत आहे उद्यापासून आणि गैरप्रकार झाला असेल, पुरावा झाला असेल तर पुरावा असेल तर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावीच लागेल. नाहीतर चोरांना समर्थन <coughs> देऊन स्वतः आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहू नका.
सरकारला घेरण्यासाठी काय नेमके प्लॅनिंग करण्यात आलं आहे?
इथे बोलतो ना, आता प्रेस आहेच, आता आज नको सगळ्या पुढे बोलायचं.
देशातील सगळ्यात भ्रष्ट राज्य म्हणजे महाराष्ट्र असं NCRB.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak news TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.